Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and others. आज मी काजू कुर्मा कसं करायचं हे मी दाखवणार आहे. हे तीन चिरलेला कांदा आणि हे काजू वाटीभर आणि वाळलं खोबरं, लवंग, दालचीन, लसूण आणि तीन चिरलेला टोमॅटो आणि शिजवलेले वाटाणे घेणार आहे. हे शिजवलेले वाटाणे, काजू तुपात तळून घेतलेले आहे. आता काढून घेते. ह्या ह्याच्यातनं खोबरं आणि लवंग दालचीन भाजून घेतलेले आहे. कांदा लसूण थोडंसं परतून घेणार. हे तयार केलेले मसाला, कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो आणि ल लवंग दालचीन हे सगळं ग्रेव्ही तयार केलेले आहे. ग म्हणजे मसाला तयार केलेले आहे. आता तेल घातलेलं आहे. फोडणीमध्ये मोहरी, जिरे घातलेलं आहे. आता हे झाल्यानंतर ह्याच्यात मी आता ग्रेव्ही घालणार. ग्रेव्ही घातलेलं आहे. आता हे छानपैकी फ्राय करणार, छानपैकी भाजून घेणार बघा. ते आता तेल सुटूस्तोपर्यंत भाजून घेणे आणि मग आता वाटाणे, काजू सगळं ह्याच्यात ते तिखट पावडर घालायचं बुक्का आणि सगळं आता वाटाणे आणि काजू सगळं ह्याच्यात घालायचं. आता काजू, वाटाणे सगळं घातलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. आता पाहिजे तेवढं पाणी तुम्ही घालून, मीठ घालून, कोथिंबीर घालून शिजून घेणे. रोटीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि आता त्याच्यात दही घालणार आणि थोडंसं पाण्यानं मळून घेणार. आता असं पीठ मळून घेतलेली आहे. असं मऊ जरा असायला पाहिजे. एक तास दोन तास भिजत ठेवणे. रोटीचं पीठ असं परत तेल लावून मळून घेणे आणि रोटी तयार करणे. रोटी असं लाटून घेणे. तव्यावर असं घालून भाजून घेणे. दुसऱ्या बाजूला पण असं भाजून घेणे.
दोन्ही बाजूला फुलक्यासारखा असा भाजून घेणे. कडक पाहिजे तर कडक करणे. हे बघा झाले, हे झाले बघा तुमच्या, हे झाले बघा रोटी, काजू आणि वाटाणे कुर्मा आणि हे डाळ फ्राय मस्त झालेलं आहे. करा आणि खावा, मस्त झालेलं आहे.